नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण चविष्ट असे लिंबू मिरचीचे लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी 125 ग्रॅम जाड हिरव्या मिरच्या पाण्याने स्वच्छ धुवून कपड्याने पुसून कोरड्या करून घेतल्या आहेत. 4 लिंब धुवून पुसून घेतले आहेत. 50 ग्रॅम मोहरीची डाळ, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा मेथी दाणे, 2 चमचे मीठ, 100 ग्रॅम गोडे तेल, पाव चमचा हिंग. लोणच्यासाठी मिरची घेताना अशी ताजी आणि हिरवीगार घ्यायची, जाड घ्यायची. ही मिरची चवीला तिखट कमी असते, लोणचं खूप छान राहतं, याचं चवीला खूप छान लागतं. आणि लिंब पण असे पिवळे धम्मक आणि पातळ सालीचे घ्यायचे, याच्यात रसही खूप असतो. प्रथम आपण आता मिरचीचे देठं काढून घेऊ, असे पूर्ण काढून घ्यायचे. मिरच्या धुवून मगच त्याचे देठं काढायचे, नाहीतर पाण्याने ओलसर राहतात मिरच्या आतून, लोणचे मग जास्त टिकत नाही. असं पूर्ण काढून घ्यायचं देठ. मिरच्या आता आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊ. असे मधून कापून घेऊ आपण आणि बिया जेवढ्या निघतील तेवढ्या काढून घेऊ. बी कमी तशी या जाड मिरची, बिया तिखट असतात ना, ते काढून घ्यायच्या. या आकारात आपण आता मिरच्या कापून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या कापून घेऊ. कापून झाल्या आहेत, अशा छान कापून घेतल्या मी. ह्या आतील बिया काढून घेतल्या आहेत. हे आपल्याला भाजी किंवा भातासाठी वापरता येतात. आपण लिंब कापून घेऊ. एका लिंबाच्या आपल्याला 8 फोडी करायच्या आहेत. लिंब मोठे असल्यामुळे आपण बारीक फोडी करतोय. बी काढून घ्यायची लिंबातली. आपण ह्या 2 लिंब असे बारीक फोडी कापून घेऊ 2 लिंबांच्या, आणि ह्या 2 लिंबांचे आपण रस काढून घेऊ. लिंबांच्या मी अशा बारीक फोडी करून घेतल्या आहेत आणि 2 लिंब मी असे अर्धे कापून घेतले आहे. आता या लिंबातला आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. बिया मी इथे बाजूला काढून ठेवल्या आहेत. आता आपण ह्या लिंबाचा रस काढून घेऊ. एका वाटीवर मी चाळणी ठेवली आहे, त्यात आता आपण रस गाळून घेऊ.
रस काढून झाल्यावर ह्या लिंबाच्या आपण फोडी करून घेऊ आणि लोणच्यात टाकून देऊ. 2 लिंबांचा रस काढून घेतला आहे मी वाटीत, त्या लिंबांचे मी फोडी पण करून घेतल्या आहेत. आता आपण हे सगळं मिरच्यांमध्ये टाकून घेऊ. कापलेली मिरचीमध्ये मी आता लिंब टाकते. थोडा अर्धा चमचा मीठ टाकते मी, बाकीचं आपण मसाल्यात टाकू. या चमच्यानेच मी सगळं प्रमाण घेतलं आहे. लिंबाचा रसही टाकते. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊ. लोणच्याची अशी तयारी आपण आदल्या दिवशी करून ठेवू शकतो, छान मुरून जातं मग ते. आता आपण हे झाकून ठेवू. मी इथे एक स्टीलचे पसरट भांडे घेतले आहे, त्यात आता मोहरीची डाळ टाकून घेते. मोहरीची डाळ मी गाळून आणि निवडून घेतली आहे, उन्हातही वाळून घेतली ती. आता मी मीठ टाकते, धनेजिरे पावडर, जाडसर कुटलेली ही बडीशेपची पावडर टाकते मी. बडीशेपमुळे छान लागतं लोणचं. हळद, तर ह्या मसाल्यावर आपण गरम तेल ओतून घेऊ. इथे तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे, त्यात आता मेथी दाणे टाकून घेते, हिंग, असं कडकडीत तेल आपण आता मोहरीच्या डाळीवर टाकून घेऊ. आता हा सर्व मसाला आपण गार करून घेऊ. लोणच्यासाठी तयार केलेला मसाला आता गार झाला आहे. आपण आता ह्या लिंबू आणि मिरचीचे ओतून घेऊ. छान खमंग सुगंध पसरला आहे मस्त लोणच्याचा, हिंगाचा. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊ. लोणचे छान मिक्स करून झाले आहे. मस्त लिंबाचा रसही मस्त लोणच्यात.
आता एक तास आपण असं मसाल्यातच राहू द्यायचं हे लोणचं. त्याच्यानंतर मग बरणी उन्हात वाळवून त्या बरणीत आपण हे लोणचं भरून घ्यायचं. वर्षभर छान टिकतं. हे माझं मागच्या वर्षाचं लोणचं आहे, अजून छान राहिलं आहे, छान मुरलं आहे मस्तच. जेवणाच्या ताटातील डावी बाजू सजवणारे चटपटीत चवीचे पाचक असे लिंब मिरचीचे लोणचे खाण्यासाठी तयार झाले आहे. आपण पण अशा पद्धतीने लिंबू मिरची लोणचे घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.